नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी घोडेगाव म्हैस बाजारामध्ये शकील भाई शेख यांच्या म्हशींच्या दावणीवर आलेलो आहे. मित्रांनो, त्यांचे त्यांच्या दावणीवर एकदम क्वालिटीच्या म्हशी विक्रीस आलेल्या आहे. त्यांच्या किमती जाणून घेऊया. आणि मित्रांनो, त्यांचा बाजाराच्या पाठीमागे एक किलोमीटर लांब जिजामाता डेअरी फार्म नावाने फार्म आहे. त्या फार्मवर दहा ते वीस गाई व म्हशी कंटिन्यू विक्रीस उपलब्ध असतात. तर तुम्हाला पाहिजे तशा गाई व म्हशी ते खरेदी करून देणार आहे. एकदम क्वालिटीच्या म्हशी व गाई त्यांच्याकडे मिळतात घोडेगाव बाजारामध्ये. चला तर मग त्यांच्या दावणीवरील म्हशींच्या किमती जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
अय भाऊ. ओ आंग्रे, याचं घ्या, सोबत घ्या.
अहो नमस्ते साहेब, काय सांगितलं यांचे?
नमस्कार. आज आपल्याकडे हे सगळ्या भाकडा म्हशी आहेत, पाच पाच सहा सात.
हे आपल्याच आहेत ना सगळे दावण?
हो हो,
किती म्हशी आहे सगळ्या टोटल आहे?
बारा म्हशी होत्या, आता आपल्याकडे फक्त तीन म्हशी उरल्यात, नऊ म्हशी विकल्यात आपल्या.
असं आहे का? नऊ म्हशी विकले का हे?
हो,
बरं, कसं कसं होईल बरं व्यवहार ह्यो? आमच्या चॅनलला थोडी माहिती द्या बरं.
आता आपल्याकडे असं आहे, आपल्याकडे हे जे शेतकरी असतात त्या पाच पाच सहा सहा महिन्याच्या भाकड म्हशी घेतात, चार चार पाच पाच महिने सांभाळून वेळेला आल्याच्या नंतर हे परत शेतकरी आपल्याकडे विकायला आणते, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवाला यातून दोन रुपये उरतात आणि दूध व्यवसाय करणाऱ्याला बी चांगला खात्रीशीर माल जातो.
हां हां हो, असं का? तुम्ही हे काय भावाने देतात?
हे आपल्याकडे पन्नास हजारापासून पंच्याहत्तर हजारापर्यंत टॉपची भाकड भेटते आपल्याला.
असं का? आणि जवळ आल्यावर काय भावाने घेतात तुम्ही?
जवळ आल्यावरती परत लाख सव्वा लाखाच्या या भावाने विकते.
तुम्ही स्वतः घेतात ना?
हो हो, चार पाच महिन्यामध्ये शेतकरी बांधवाला पस्तीस चाळीस हजार रुपये एका म्हशी मागे आपले राहते, शेणखत बी राहतं.
बरं, रा राहण्याबिण्याची सोय समजा लांबून शेतकरी बांधव आले आपल्या तर?
घोडेगाव कांदा मार्केटच्या पाठीमागं जिजामाता डेअरी फार्म म्हणून आपला फार्म आहे.
हां हां हो का?
त्या फार्मवरती आपल्याकडे शेतकऱ्याच्या राहण्याच्या जेवणाची सगळी व्यवस्था केली जाते.
हो हो हां हां
शेतकऱ्यांनी जर दुधाच्या म्हशी घेतल्या त्यांना अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत दोन टाईम चार टाईम पिळून गाळून म्हशी आपण देतो.
हां हां
गाभाच्या जर घेतल्या तर अंगाच्या साडाच्या गाभाच्या बोलीत आपल्याला मार्केटची भेटणारी डॉक्टर आहे तिथं परवानाधारक, ते सगळे चेक करून आपण म्हशी शेतकरी बांधवांना देतो.
हं. असं ना? हां हां
आणि आपल्या स्वतःच्या जर शेतकऱ्याला म्हशी नाही आवडल्या तर बाजारातून आपण दुसऱ्या म्हशी त्यांना खरेदी करून देतो, त्यांना ज्या आवडत्या त्या.
हां हां
घोडेगाव बाजारमध्ये दोन हजार म्हशी विक्रीसाठी आले येत असती.
असं ना?
हो, आणि एक हजार रुपये आपण कमिशन म्हणून एका म्हशी मागे घेत असतो आणि शेतकऱ्याला त्या अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत आपण खरेदी करून देत असतो.
आणि ट्रान्सपोर्टची काय सिस्टीम आहे? ट्र
ट्रान्सपोर्टची सगळी व्यवस्था आपल्याकडे झालेली असते.
असं ना? गाड्या बिड्या भेटत्या ना?
हो, दोन म्हशीपासून आपल्याकडे दहा म्हशीपर्यंत सगळ्या
मा महाराष्ट्रातून भारतातून कुठून जरी माणूस आला तरी त्यांना गाडी भेटन.
ऑल इंडियातून आपल्याकडे कुठून जरी आपल्याकडे शेतकरी बांधव जरी आला तर तिथे राहण्याचे जेवणाची ट्रान्सपोर्टची सगळी व्यवस्था केली जाते आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या दरात गाया म्हशी आपल्याकडे खरेदी करून मिळतात.
हां हां हं. असं ना? फोन नंबर सांगा ना तुमचा,
हो, माझा संपर्क नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच, एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
परत एकदा सांगा. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.